नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
टॉर्च नाही रे.
गजू, जरा टॉर्च कर.
टॉर्च पाड ना गाडीवरती.
हा इथे डंपर नंबर MH 02 ER 5458 आहे. हा डंपर आता अंधेरीवरनं आला आहे. परवाच दिवशी बातमी आली होती की घोडबंदर गावांमध्ये बाहेरून येऊन डम्पिंग करून कुठेही माती किंवा भरणी टाकून जातात. हा डंपर आता इथे आलेला आहे आणि अंधेरीवरनं आला आहे आणि हा इथे भरणी टाकून जात आहे. घोडबंदर गावात चिंचबादेवी मंदिराच्या समोर हे कृत्य आता चालू आहे. मी सौ पल्लवी सचिन पाटील. आता मी हे इथे बघितलं आणि ह्यांना येऊन विचारणा केली आहे, कोणत्या प्रकारची ह्यांनी परवानगी घेतलेली आहे आणि पुढचं कार्य जे काय आहे ते कायदेशीर पद्धतीने केलं आहे की नाही केलं आहे. हा मी व्हिडिओ आता तुम्हाला पाठवत आहे. पुढची बातमी तुम्ही जे कसे असेल ती शासनाबरोबर. आणि हा व्यक्ती जो आहे तो याच्यामध्ये डंपर टाकण्यासाठी आलेला आहे सोबत आणि ह्यांची दोन माणसं जी आहेत ती इथून आता कुठेतरी बाकीची सगळी चौकशी करायला गेलेली आहेत.
फोन लावत आहेत कुणाला तरी त्यांच्या.
हा, त्यांच्या माणसांना वगैरे फोन लावतात, कुठल्या पद्धतीचे काय आहे ते कृत्य. आणि हे बघा, इथे मागे हे अशा पद्धतीने आता हा डंपर खाली केलेला आहे. मागे इथे भरणी बघितली तर तुम्हाला ही भरणी दिसून येईल.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये रॅबिटच्या गाड्या खाली होणं हे काय बंद होत नाही आहे. याचं कारण काय नेमकं हेही या ठिकाणी समजण्यास जनतेला अवघड जात आहे. मीरा भाईंदर शहरातील घोडबंदर गाव, या गावाच्या आतमध्ये जे रस्त्याच्या मधोमध रॅबिटचे ढीग टाकण्यात आले होते, ते ढीग मीरा भाईंदर महानगरपालिका भरारी पथक, या भरारी पथकाने जे आहे ते ढीग रस्त्याच्या एक साईडला लावून जनतेला रस्ता मोकळा करून तो दिला. परंतु मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या या क्षेत्रामध्ये असलेले जे NH highway क्रमांक 8 जो आहे, या हायवेवरती सतत या ठिकाणी जे आहे रॅबिट टाकण्याचं काय बंद होत नाही. आपण पाहतात, माझ्याच पाठीमागे एक रॅबिटचा ढीग टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये छोट्या छोट्या मार्बलचे तुकडे आहेत. त्यावरून बाईक देखील स्लिप होऊ शकते. तसे मार्बलचे तुकडे असे बाजूला येऊन या ठिकाणी पडलेले आहेत. या मार्बलच्या तुकड्यावरून जे आहे बाईक कधीही स्लिप होऊन या ठिकाणी एखादा बाईक स्वार जो आहे तो या ठिकाणी मृत्युमुखी पडू शकतो, त्याचा या ठिकाणी अपघात होऊ शकतो. अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेने भरारी पथक तर नियुक्त केलं, परंतु भरारी पथकाच्या माध्यमातून फक्त 2 गाड्या पकडण्यात आलेल्या आहेत आणि त्या गाड्या ज्या आहेत पोलिसांच्या स्वाधीन केलेल्या आहेत. त्यांच्यावरती फाईन मारलेले आहे, त्यांच्यावरती केस दाखल केलेली आहे. परंतु प्रश्न असा निर्माण होतो, 300 ते 400 गाड्या खाली होतात आणि 2 गाड्यावर कारवाई होते. या कारवाईला म्हणावं तरी काय? मीरा भाईंदर महानगरपालिकेने जे आहे रात्रीच्या टायमाला भरारी पथक काम करेल, त्यांचं आम्ही अभिनंदन करतो. ज्या भरारी पथकाच्या कर्मचाऱ्यांनी एक गाडी पकडून रॅबिटची गाडी जी आहे पोलिसांच्या ताब्यात दिली, त्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहोत. महापालिकेच्या वतीने भरारी पथक नियुक्त करून दिलं, त्याबद्दलही आम्ही आभारी आहोत. परंतु आयुक्त साहेब, आपणास एक या व्हिडिओच्या माध्यमातून, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून एक विनंती करतो की मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये हायवे क्रमांक 8 जो आहे, या हायवेवरती सतत भर दिवसाही गाड्या खाली केल्या जातात. असं मी एक सांगू इच्छितो की सर, या भर दिवसाच्या गाड्या खाली होतात, त्याकरिताही भरारी पथक जे आहे दिवसाही काम केलं पाहिजे. अशा पद्धतीने काहीतरी व्यवस्था करा, जेणेकरून कुठल्या व्यक्तीचा अपघात होण्याआधी त्याचा जीव वाचेल. या मार्बलच्या तुकड्यावरून कोण पडण्यापेक्षा तो वाचेल, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण काम कराल ही आम्ही अपेक्षा करतो. आपण पाहतात ज्या ठिकाणी रॅबिटचा ढीग असा टाकलेला आहे, तसंच पलीकडच्या रोडवरती मोठमोठे जे आहे दगड टाकण्यात आलेले आहेत, दगडची डायरेक्ट गाडी खाली केलेली आहे. हा किती मोठा निष्काळजीपणा मीरा भाईंदरमध्ये हे रॅबिट टाकणारे जे आहेत त्यांनी केलेलं आहे. या पलीकडल्याच रोडवरती आपण पाहू शकता, रोडच्या बाजूने ढीगच ढीग आहेत. मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी घटना वारंवार जे करत आहेत त्यांना तरी कळलं पाहिजे की आपलाच नातेवाईक, आपलाच कुणी जवळचा व्यक्ती या ठिकाणी मरू शकतो, त्याचा जीव जाऊ शकतो. परंतु करणाऱ्यालाही भीती नाही आणि बघणारा तर जाईल, त्याचं काय चिंता कुणाला पडलेली नाही, असाच प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे पुन्हा एकदा मी आभार मानतो की भरारी पथक नियुक्त करून रस्त्यावर आलेला जो रॅबिटचा ढीग आहे ते तुम्ही साईडला तर लावले, परंतु रोजच्या रोज रॅबिटचा हा जो प्रकार आहे थांबत नाही. त्यांच्यावरती कटिबद्ध अशी कारवाई करण्यासाठी दिवसा व रात्री या भरारी पथकाने काम करावं हीच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि या रॅबिटचा न्याय मीरा भाईंदर महानगरपालिका लवकरात लवकर करेल हेच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.